परत एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे नागपंचमी. तर सकाळी सकाळी निर्मयी शाळेत जाते, म्हणून आज आमच्याकडे नागपंचमीला असते चणे पुरी. पुरी वगैरे असं नाही, म्हणजे पोळ्या नाही केल्या तरी चालते, कारण तवा आज मांडत नाही. तर आज मी बनवत आहे चणे पुरी आणि खिचडी. पांढरा भात मांडला नाही जात, तर म्हणून खिचडी. तर सकाळी सकाळी जो स्वयंपाक आहे तो मी आटपून घेतला, आंघोळ केली आणि पटकन स्वयंपाकाला लागली. म्हणजे निर्मयला वेगळं आणि स्वयंपाक वेगळा असं करत बसली नाही. हाय, हॅलो, नमस्कार. आशा करते तुम्ही सर्व मजेत असाल, नेहमी आनंदात राहा आणि मस्त राहा. तर आज आहे नागपंचमी. सर्वात आधी तुम्हा सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं, ब्लॉग मी सकाळी सुरुवात केलेली आहे, कारण निर्मयला टिफिन द्यायचं होतं आणि मला सोबतच तिला तेच बनवायचं होतं जे मी आज बनवणार आहे. तर चणे पुरी आणि खिचडी असा स्वयंपाक आज आमच्याकडे असतो. तर मी म्हटलं सकाळीच पटपट बनवून घेते, तर म्हणून मी अवतारातच नव्हती. मी म्हटलं ब्लॉगमध्ये आता यायचं नाही, जे काही करत आहोत आपण ते दाखवून द्यायचं. तर मसाला किंवा मग चणे वगैरे बनवणं हे सर्व तुमच्यासोबत मी शेअर केलं इन शॉर्टमध्ये, कारण खूप जास्त घाई होती आणि घाईच झाली. म्हणजे तो निवांश सकाळीच उठतो, तो एकीकडे धावतो, मी एकीकडे धावते आणि घरामध्ये तर पसाराच पसारा असते. तर बघा, आता तुम्हाला मागे दिसत असेल, तर जी नॉर्मल देवाची पूजा असते ती मी आता करून घेतली. आणि नागपंचमीची जी पूजा आहे, आता तुमच्याकडे कशी आहे माहिती नाही, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी असते. कोणी फोटो ठेवतात, कोणी तांदळानी नागदेवता काढतात चार प्रकारचे, त्याची पूजा करतात, असं वेगवेगळं असते. आता मी नॉर्मलच आहे, पिंडीची पूजा करून घेते, त्यानंतर तांदळानी जे आहे नाग काढते आणि जमल्यास आज मंदिरात जाऊन येते. जवळ एक मंदिर आहे, तिथे आहे नागाची पिंड, तर तिथे दूध वगैरे घेऊन बाकी सगळे जात असतात. तर आता पाऊस नाही राहिला तर बघते मी सुद्धा जाऊन येते. तर आता सर्वात आधी मी जे आज नागपंचमीसाठी प्रसाद लागणार आहे ज्वारीच्या लाया, त्या फोडून घेते आणि बाकी मग पूजा करून घेते. ते सर्व तुमच्यासोबत शेअर करते, असेच कनेक्ट राहा. तर आज जसं म्हटलं जाते की नागपंचमीच्या दिवशी काही गोष्टींचं आपल्याला पाळाव्या लागतात काही गोष्टी. तर जसं की काही गोष्टी कापायच्या नसतात चाकूने वगैरे, किंवा गॅसवरती तवा मांडायचा नसतो, आणखी भरपूर काही गोष्टी असते, पण त्या प्रत्येकांच्यानीच पाळणं होत नाही. आता या जुन्या गोष्टी आहे, पण खरं तर जेवढ्या शक्य होते तेवढ्या पाळायला पाहिजे. तर आता मला चणे बनवायचे होते ना, तर मी आज निवांश उठला आहे, तर मला चणे बनवायचे होते ना, तर मी आज मिक्सरमध्ये जे आहे पेस्ट करून घेतली, टोमॅटो, कांदा आणि मिरची वगैरे, त्यासोबत कोथिंबीर वगैरे सर्व एकत्र टाकून मिक्स करून घेतलं. आणि जो मसाला तुमच्यासोबत काय पाहिजे हो देते, जो मसाला तुमच्यासोबत शेअर केला तो सुद्धा मिक्सरमध्ये. आता मिक्सर चालवायला पाहिजे की नाही ते मला माहिती नाही, तुम्हाला माहिती असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. आम्ही इथे आता डॉगीला घेऊन खेळत आहो. भू भू भू. निवांश डॉगी कसा करतो? भू भू. <laughs> तर आता जेवढ्या शक्य होते आपण तर म्हणजे जाणून बुजून चुका तर करत नाही. बाकी गोष्टी तुम्हाला माहिती असेल तर मला कमेंट करून सांगा, म्हणजे त्याच गोष्टी कवर होत जाईल, नाही का? हो ना निवांश? Good boy. आणि आज आमच्याकडे पाऊस आहे, तुमच्याकडे आहे का? असा रिमझिम रिमझिम पाऊस कंटिन्यू सुरूच आहे. तर आता बाकी पूजा मला माहिती नाही पिल्लू करू देईल नाही देईल. आता त्याला आधी जेवण चारते. आज आमच्याकडे खिचडी बनवते, म्हणजे पांढरा भात बनवत नाही, त्यामध्ये हळद टाकून असा टाईपचा. तर आज मी त्यामध्ये मूगसुद्धा टाकली, तर खिचडीच बनवून घेतली पिल्लूसाठी. तर आता त्याला आधी खिचडी चारून घेते, मग बाकी लाया वगैरे फोडते, ते सर्व तुमच्यासोबत शेअर करते. हो ना निवांश? असं कर, बाय बाय. डॉगी काय करताय? डॉगी झोपला का? डॉगी डॉगी झोपा का? अरे तोंडात नाही टाकायचे असते ना पिल्लू, खूप जास्त बदमाश झाला. ए डॉगी, असं इकडे तिकडे जायचं नाही, असं निवांशसोबत तिथे खेळायचं. हो हो, हाय. अरे बापरे, खूप चिलबिल चिलबिल आहे. आणि खरंच म्हणतात सर्व की मुलीपेक्षा मुलगा थोडासा ना असतोच, बदमाश असतो. आणि हा आहे खूप जास्त हट्टी झालेला आहे, म्हणजे मला पाहिजे म्हणजे पाहिजे अशी आत्तापासून सुरुवात झालेली आहे. आणि खास करून निर्मयीचे वगैरे असे काही गोष्टी ठेवून राहिल्या, आता तिने हे केलं आहे असाइनमेंटसाठी, तर बस याला त्या गोष्टी पाहिजे असते, दे म्हणजे दे. आता कधी शांत होईल माहिती नाही, पण सध्या तर हळूहळू तो हट्टीपणा करायला लागला आहे. चला जेवण चारते पिल्लूला आता. तर लाया फोडायच्या ना वेगवेगळे प्रकार आहे. आता कोणी कोणी काय करतात, ज्वारीला जे आहे 2-3 घंटे पाण्यामध्ये भिजत घालतात आणि त्यानंतर फोडतात. पण आता मला फक्त पूजेपुरत्या पाहिजे आहे, म्हणजे साधारण अर्ध्या जरी फुटल्या तरी मला पूजेपुरत्या होईलच, म्हणून मग मी भिजत वगैरे घातल्या नाही आणि काल लक्षातसुद्धा नव्हतं. तर ठीक आहे, इथे माझ्या लाया ज्या आहे फुटायला लागलेल्या आहे. तर जसं मी सांगितलं, घरची देवांची जी पूजा आहे ती मी थोडं आधी केलेली आहे आणि त्यानंतर आता जे आहे नागपंचमीची पूजा करतात. इथे तांदळाच्या सहाय्याने जे आहे मी नागदेवता काढून घेतलेले आहे, सर्प साप काढून घेतलेले आहे, जे आहे आई वडील आणि त्यांचे 2 पिलं. म्हणजे जेवढी मला माहिती मी ॲडॉप्ट केलेली आहे तेवढी पूजेमध्ये तुमच्यासोबत शेअर करते. त्यामध्ये इकडे तिकडे काही होऊ शकते, ते तुम्ही मला कमेंटद्वारे जे आहे सांगूच शकता. तर इथे जे आहे पिंडाला मी काय म्हणतात त्याला पंचामृताने अभिषेक घालून घेत आहे, कारण आज त्यांचाच दिवस आहे, शंकराचा दिवस आहे आणि पूर्ण श्रावण महिना जो आहे तो शंकराचाच आहे. तर पंचामृताने अभिषेक करून घेत आहे आणि त्यानंतर बाकीची पूजा जी आहे ते कंटिन्यू करते.
नागपंचमी हा श्रावण महिन्यातील एक महत्त्वाचा सण मानला जातो. तर याची पौराणिक कथा काय आहे? नागपंचमीच्या दिवशी नागांची पूजा करण्याची जी परंपरा आहे ती महाभारता काळापासून चालत आलेली आहे असे मानले जाते. आणि राजा परीक्षित यांचा मुलगा जन्मजय यांनी सर्पांना मारण्याचा यत्न केला होता. त्यामुळे अनेक नाग जे आहे ते मृत्युमुखी पडले होते. त्यामुळे तेव्हापासून जे आहे त्यांच्यामुळे यज्ञ थांबवण्यात आला होता. त्यामुळे तेव्हापासून जे आहे नागपंचमी साजरी केली जाते. आणि यासोबत कृष्णाचा संबंध काय आहे? तर कृष्णाने कालिया नागाला हरवून यमुना नदीच्या पात्रातून सुरक्षित बाहेर आला होता. तो दिवस श्रावण शुद्ध पंचमीचा होता असे मानले जाते. त्यामुळे सुद्धा त्या दिवसापासून जे आहे नागपंचमी साजरी केली जाते. आणि प्रत्येक सणांना महाराष्ट्रातल्या खूप महत्त्व आहे आणि त्यामागे ना इतिहाससुद्धा खूप आहे. मानलं तर भरपूर आहे आणि नाही मानलं तर काही नाही. पण आपल्या ज्या रूढी परंपरा चालत आलेल्या आहेत त्यांना आपण जपलं पाहिजे. आणि नाग हा शेतकऱ्यांसाठी ना उपयुक्त मानला जातो, कारण उंदीर आणि इतर हानिकारक प्राण्यांना तो खातो. त्यामुळे ना शेतकऱ्यांसाठी तो महत्त्वाचा असा आहे. आणि आजच्या दिवशी ना शेतकरीसुद्धा नांगर वखर असे काही जमिनीवर जे आहे ते करत नाही, कारण असं मानलं जाते की ते नागावर चालवल्यासारखं होते. म्हणून आपल्यालासुद्धा म्हणतात की चाकूच्या सहाय्याने काही करू नका, तावा नका ठेवू गॅसवर. पण आपण काही जण आहेत जे पाळतो, काहींना नाही होत शक्य. तर चला, अशा प्रकारे जे आहे माझी पूजा झालेली आहे. तर काही नाही, सिम्पल आहे, समजण्यासारखी आहे. आणि बाकी आता मी सुद्धा शिकते आहे, कारण मलासुद्धा खूप काही गोष्टींचा एक्सपिरियन्स नाही आहे. मी इथून तिथून ज्या गोष्टी आहेत सर्च करते आणि शिकायचा प्रयत्न चालू आहे. तर पूजा झाली, नमस्कार करून घेतला, आरतीसुद्धा करून घेतली, धूपदीप ओवाळली. कसा वाटला व्हिडिओ, पूजा कशी वाटली नक्की सांगा. साधी, सोपी आणि कमी साहित्यामध्ये सर्वांना समजेल अशी माझी पूजा झालेली आहे. कारण क्रिटिकल गोष्टी मलाच जमत नाही, म्हणजे ज्या गोष्टी आपल्याला जमत नाही त्या मग करायच्या कशाला, म्हणून आपली जी पूजा आहे साध्या प्रकारची आहे ते तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. कशी वाटली मला नक्की सांगाल. तर अशा प्रकारे माझी नागपंचमीची पूजा झालेली आहे. तुम्ही कशा प्रकारे करता मला कमेंट करून नक्की सांगा. आणि काय वाटलं पूजेबद्दल, आवडली का तेही सांगा, काही चुका असेल तेही सांगा. आता मला ज्या गोष्टी मी म्हणजे इथून तिथून जाणून घेतलेल्या आहेत त्यापैकी त्याबरोबर मी केलेलं आहे इथे.
नागदेवता वगैरे बनवून घेतलेले आहे. नाग जसे त्यांची पत्नी नागिन आणि दोन त्यांचे पिलं वगैरे असे तांदळाच्या सहाय्याने मी काढून घेतलेले आहे. तर अशी आजची नागपंचमीची पूजा झालेली आहे. आता पूजेनंतर आम्ही जेवण करतो. तुम्ही करता की नाही माहिती नाही, तुमचा उपवास वगैरे राहते की काय. पूजेनंतर आम्ही जेवण करत असतो. तर आता बाकी पुऱ्या मी तळून घेतल्या होत्या, बाकी गरमागरम छान वाटते म्हणून आता माझ्यासाठी करून घेते. आणि मंदिराचं काय होते माहिती नाही खरंच, बाहेर पाऊस सुरू आहे, थोडीशी उघाड दिली तर मग जाऊन येते. तर बघा अशा खरंच खूप जास्त प्रसन्न वाटतं जेव्हा घरामध्ये अशी काय पूजा येते. आणि श्रावण सोमवार म्हणजे तर बस काय सणांचाच राजा मानलं जाते श्रावण सोमवाराला. इथून आता जे सण चालू होते की बापरे दिवाळीपर्यंत कंटिन्यू कंटिन्यू एका लागोपाठ एक एक सण येतच जाते, मजा येते, तेवढा उत्साह असतो, कारण मराठी सण म्हणजे काही वेगळेच आहे. <laughs> आणि हे बघा, काल मला ना, काल नाही दोन तीनदा त्या ताईंनी मला कमेंट केलेली आहे की जेव्हा तुम्ही पूजा करता तर असं गळ्याला जे आहे भस्म किंवा चंदन लावून घेत चला. तर मी लावते, कधी कधी विसरून जाते. तसं तर चांगली गोष्ट आहे जे तुम्ही मला सांगितलेली आहे. कधी कधी विसरली तर प्लीज मला माफ करा, आठवण देत चला. आणि नाहीतर मी असं लावतेच आणि लावलंच पाहिजे. जेव्हा आपण इथे टिळा लावतो तर इथे मानेलासुद्धा लावला पाहिजे. आणि पुष्कळ जण लावतात, मी बघितलंसुद्धा आहे. तर चला आता मी पुरी वगैरे तळून घेते, पोटोबा करते, कारण माझा पिल्लू राहत नाही. कारण वारंवार ना व्हिडिओमध्ये सांगणंसुद्धा ना बरोबर नाही आहे, कारण प्रत्येकांनाच मुलं आहे. आता हे एक जेव्हा मी प्रोफेशन निवडलंच आहे आपलं काम, तर रोज रोज मी सांगणं की माझा मुलगा राहत नाही राहत नाही असं तर होत नाही. आता जेवढं शक्य होते आपण व्हिडिओ बनवायचा, नाहीच तो राहिला तर मग मी तेवढाच अपलोड करून टाकते, कारण त्याला चिडचिड करत ठेवणं हे घरामध्ये कोणालाच पटत नाही आणि मलासुद्धा पटत नाही. तर चला, तर इथे मी आता ना मंदिरात जाऊन येते. थोडासा पाऊस उघडला आहे, पिल्लूला पण सोबत घेत आहे. आता बघू, जेवढं आठवण आली तेवढं सामान मी घेतलेलं आहे. चला.
तर या मंदिराविषयी म्हणाल तर हे मंदिर जे आहे ते आमच्या कॉलनीमध्येच आहे, म्हणून खूप काही दूर नाही आहे. आम्ही दोघंही पायी चालत गेलो, म्हणजे पिल्लूची गाडी सोबत घेतली, त्यावर त्याला बसवलं आणि दोघंही सोबत आलो, कारण निर्मयी शाळेमध्ये गेली आहे आणि मिस्टर जे आहे ड्युटीवर आहे. आणि पूजा जी आहे ते सकाळच्या टाईमला झालेलीच बरी वाटते, म्हणून जे काही पूजेचं साहित्य होतं ते घेऊन मी पिल्लूला घेऊन सोबत आलेली आहे. आणि इथे त्याचं काहीतरी इचक इचक अशा गोष्टी सुरू आहे. त्याला असं बाहेर आलं की एक्साइटमेंट असते की काय करू, हे हे घेऊ, ते घेऊ, ते घेऊ. तर इथे सुद्धा छान अशी शंकराची पिंड आहे. तर श्रावणामध्ये प्रत्येक लेडीज इथे येत असतात. आता सर्वांची पूजा आटोपली कदाचित, मी एकटीच तिथे होती. तर अशा प्रकारे माझीसुद्धा पूजा होऊन गेली.
कशा ए चला जायचं. न्यूची गाडी कुठे आहे? हे बघा, आम्ही न्यूच्या गाडीने आलेलो है ना. न्यू कशाने आलो आपण? न्यूच्या गाडीने. वाव, आता हा पिल्लू माझ्यासोबतच राहणार ना. मला ना खरंच खूप जोरात भूक लागली आहे आणि निवांश मधामधात करते. एक तर तेलाची गोष्ट आहे, तेल थोडंसं भीती वाटते. नेऊन बस इथे, मी तुला ना छान काहीतरी राईम्स लावून देते आता न्यूला. चला टीव्हीवर, चलो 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 चलो. आता ना मोठ्या मोठ्या दोन दोन किंवा तीन पुरी टाकते आणि जेवण करते.
तर आजचा हा छोटासा ब्लॉग मी इथेच संपवते. प्लीज व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत निवांश बाय कर. निवांश बाय कर, बाय. तोंडामध्ये नाही घालायचं, बाय कर ना एकदा, बाय कर, बाय. आता निवांशचं मूड नाही आहे. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.